दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
श्री गुरुदेवांकडून मंत्रदीक्षा घेतलेल्या सर्वांसाठी मोहिनी एकादशीचा दिवस खूप महत्वाचा आहे. या दिवसाचं विशेष महत्व असं की वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी ही अकरा मे रोजी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींनी सांगली स्थित श्री ईश्वर शास्त्री दीक्षित उर्फ योगेश्वर महाराजांकडून श्री विद्या अखंड महायोग साधन क्रमातील अंतिम आचार्य दीक्षा प्राप्त केली आणि पूज्य योगेश्वर दीक्षित महाराजांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींना श्री विद्या महायोग साधन परंपरेतील सद्गुरू पदावर विराजमान केला. पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना अंतिम आचार्य दीक्षा देऊन सद्गुरू पदावर विराजमान करताना श्री योगेश्वर महाराजांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींना अशेष साधनाधिकार सुद्धा बहाल केलाय. अशेष साधनाधिकार प्राप्त झालेल्या महात्मा समस्त विश्वातील कोणत्याही स्तरावर परमार्थ प्राप्तीची इच्छा घेऊन जगणाऱ्या जीवाला मार्गदर्शन करू शकतो. असे अशेष साधनाधिकार प्राप्त गुरु जगद्गुरु असतात. या शुभ प्रसंगी पूज्य श्री योगेश्वर महाराजांनी पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना श्रीनिवास सिद्धाचार्य हे श्री विद्याखंड महायोग परंपरास्थ संप्रदाय नाम ही दिला. साधकाला जेव्हा श्री विद्याखंड महायोग साधनेतील अंतिम आचार्य दीक्षा प्रदान केली जाते तेव्हा नाथ हे उपपद असलेलं दीक्षा नाम प्राप्त होतं. श्री गुरुदेव श्रीनिवासजींना या आचार्य दीक्षेच्या समयी श्री यक्षिणंबा समवेत श्री यक्षानंदनाथ हे दीक्षानाम प्राप्त झालं, अशी माहिती प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी the news plus चॅनलशी बोलताना दिली. अशा या विशेष महापर्वावर मोठ्या संख्येनं भाविकांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींच्या दर्शनाचा लाभ घेतला. गुरुवारी आठ मे रोजी श्री गुरुदेवांच्या निवासस्थानी सकाळी साडेसहा ते आठ वाजेपर्यंत सर्व भाविकांना श्री गुरुदेव श्रीनिवासजींच्या दर्शनाचा लाभ घेता आला. यावेळी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचंही प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी सांगितलं.
गुरुवार आठ मे दोन हजार पंचवीस, अर्थातच वैशाख शुद्ध एकादशी. या एकादशीला मोहिनी एकादशी असं म्हणतात आणि या मोहिनी एकादशीच्या महापर्वावर परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी शामराव काटकर यांचा दर्शनाचा सोहळा श्रीविद्या अखंड महायोग साधन परंपरेतील साधक बंधू भगिनींसाठी आयोजित केलेला आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवास श्रीनिवासजींना श्रीविद्या अखंड महायोग या सर्वोच्च आध्यात्मिक परंपरेतील सद्गुरू पदावरती आरूढ केलं गेलं. सांगलीस्थित ईश्वरशास्त्री दीक्षित महाराज यांनी पूज्य श्री गुरुदेवांना आजच्या या दिवशी म्हणजेच अकरा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी श्रीविद्या अखंड महायोग साधन परंपरेतील आचार्य पदावर अर्थातच सद्गुरू पदावरती विराजमान केलं. या दिव्य घटनेचे स्मरण म्हणून पूज्य श्री गुरुदेवांचे जे दीक्षित लोक आहेत, शिष्य लोक आहेत, तसेच सनातन धर्मावर ज्यांची श्रद्धा आहे, अशा भाविक भक्तांसाठी पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनाचा सोहळा श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेने आज आयोजित केलेला आहे. सकाळ संध्याकाळी साडेसहा ते आठ या वेळेमध्ये असंख्य हजारो भाविक भक्त सद्गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. हा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये संपन्न होत आहे. तसेच या महापर्वावर अनेक जिज्ञासूंनी पूज्य श्री गुरुदेवांकडून श्रीविद्या अखंड महायोगाची दीक्षा घेतली. असा हा या दिवसाचं काय आहे महत्व आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.